नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण homeguard bharti दोन हजार चोवीस याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, राज्यामध्ये जवळपास नऊ हजार जागा या होमगार्डच्या भरल्या जाणार आहे आणि जे विद्यार्थी पोलीस भरतीमध्ये सहभागी होऊ शकले नाही तर त्यांना या ठिकाणी संधी दिल्या जाऊ शकते. तर बघा, ही संपूर्ण बातमी कशा प्रकारची आहे. तर तर बघा मित्रांनो, होमगार्डच्या नऊ हजार रिक्त जागा भरणार, लोकमत न्यूज नेटवर्क कोल्हापूर. तर आजच्याच पेपरला आलेली बातमी आहे. राज्यात गृहरक्षक दलात होमगार्ड रिक्त असलेल्या नऊ हजार जागा भरण्याची प्रक्रिया लवकरच सुरू होईल. काही गुणांनी पोलीस भरती हुकलेल्या उमेदवारांना गृहरक्षक दलात संधी दिली जाईल. तर मित्रांनो, जे विद्यार्थी पोलीस भरतीमध्ये काही गुणांनी हुकलेले आहेत, त्यांना नियुक्ती मिळाली नाही, त्यांना या ठिकाणी संधी दिल्या जाणार आहे. तसेच महत्त्वाचं, तसेच होमगार्डचा आहार भत्ता वाढविण्याचा विचार सुरू आहे, अशी माहिती गृहरक्षक दलाचे महासमादेशक रितेश कुमार यांनी दिली. कोल्हापुरातील गृहरक्षक दलाच्या कार्यालयात सोमवार दिनांक सत्तावीस मेला भेट देऊन त्यांनी कामाचा आढावा घेतला. तर मित्रांनो, नऊ हजार जागा या होमगार्डच्या भरल्या जाणार आहे आणि या भरती प्रक्रियेला लवकरच सुरू होणार आहे. तर बघा पुढील माहिती. राज्यात गृहरक्षक दलातील चोपन्न हजार जागा मंजूर आहेत, त्यापैकी नऊ हजार जागा रिक्त आहेत. रिक्त जागा भरल्यास पोलिसांना बंदोबस्तात मदत होणार आहे. यासाठी रिक्त जागांची भरती प्रक्रिया राबविली जाणार आहे, असे रितेश कुमार यांनी सांगितले. नवीन पदभरतीची अंतिम मंजुरी मिळताच पुढील प्रक्रिया सुरू होईल. सध्या होमगार्डना कामाच्या दिवसाचे सातशे सत्तर रुपये मानधन दिले जाते, तर शंभर रुपये आहार भत्ता दिला जातो. आहार भत्ता वाढविण्याची मागणी सुरू होती. त्यानुसार आहार भत्त्यात वाढ करण्याचा प्रस्ताव अंतिम टप्प्यात असून लवकरच यात वाढ होईल, असा विश्वास रितेश कुमार यांनी दिलेला आहे. तर मित्रांनो, होमगार्डचा जो आहार भत्ता आहे यामध्ये पण वाढ होण्याची शक्यता आहे. ठीक आहे. बघा मित्रांनो, आपत्कालीन मदतीचे प्रशिक्षण देणार. होमगार्डला प्रशिक्षण पण या ठिकाणी दिले जाणार आहे. होमगार्डना आपत्कालीन मदतीचे प्रशिक्षण दिले जाणार आहे. विशेषतः पूरस्थितीत नागरिकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करणे, त्यांना पाण्यातून बाहेर काढणे, मदत केंद्राची उभारणी करणे या कामाचे प्रशिक्षण देण्याच्या सूचना रितेश कुमार यांनी दिल्या आहेत. त्यानुसार होमगार्डना प्रशिक्षित केले जाणार असल्याची माहिती समादेशक तथा अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई यांनी दिले. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी प्रशिक्षण पण दिल्या जाणार आहे. ही खूप आनंदाची बातमी आहे मित्रांनो. नऊ हजार जागा या लवकरच भरल्या जाणार आहे. तर मित्रांनो, होमगार्डच्या नऊ हजार जागेची भरती प्रक्रिया ही जुलैच्या सुरुवातीला होण्याची शक्यता आहे, कारण लवकरात लवकर ही भरती प्रक्रिया राबवण्याची या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर या भरतीवर आणखी काही अपडेट आले त्या व्हिडिओवर मी तुमच्यापर्यंत पोहोचेलच. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.